नमस्कार, बातमीपत्रात आपले स्वागत. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत हिंगोली जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि तितक्याच चिंताजनक बातम्या. एकीकडे कोट्यवधींच्या विकासकामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन होणार असताना दुसरीकडे अवकाळी पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीने आणि रस्त्यांच्या दुर्दशेने स्थानिक प्रशासनासमोर मोठे प्रश्नचिन्ह उभे केले आहे. सुरुवात करूया हिंगोलीच्या रामलीला मैदानावर निर्माण झालेल्या स्थितीने. भारतीय जनता पार्टीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या प्रयत्नातून साडेसातशे कोटी रुपयांच्या विकासकामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. यासाठीच हिंगोलीतील रामलीला मैदानावर एका भव्य शेतकरी आणि महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मात्र अवकाळी पावसाने या मेळाव्यावर अक्षरशः पाणी फेरले आहे. आपण सध्या मैदानाची परिस्थिती पाहू शकता. रामलीला मैदानावर सर्वत्र चिखलाचे साम्राज्य आहे. पाणी साचले आहे आणि मैदान अक्षरशः दलदलीत रूपांतरित झाले आहे. वाहन पार्क करणं तर सोडाच, साधं उभं राहणंही कठीण झालं आहे. आयोजकांनी चिवडी टाकून परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यावरही पाणी साचलेले स्पष्ट दिसत आहे. मंडप जरी वॉटरप्रूफ असला तरी जमिनीवरील हा चिखल आणि पाणी काढणे अत्यंत अवघड बनले आहे. यामुळे मेळाव्यासाठी येणाऱ्या शेतकरी आणि महिलांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. या गंभीर परिस्थितीमुळे मेळाव्याला अपेक्षित गर्दी होईल का, याबाबत आता पक्षासमोरच मोठे आव्हान उभे राहिले आहे. अनेक जण या परिस्थितीमुळे मेळाव्याला येण्यास आखडता पाय घेतील, अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. साडेसातशे कोटी रुपयांच्या विकास कामांवर अवकाळी पावसाने अक्षरशः पाणी फेरल्याची भावना आता नागरिक व्यक्त करत आहेत. MDTV मराठी न्यूज मुख्य संपादक राजू गवळी.